हॅलो एव्हरीवन, जर तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये असाल आणि तुमचा संध्याकाळचा वेळ तुम्हाला छानसा कसा घालवायचा असा प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर सकाळपासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंतचा वेळ फॅमिलीसोबत छानपैकी घालवल्यानंतर आम्ही थेट गेलो बर्ड व्हॅली उद्यानला. बर्ड व्हॅली उद्यान हे निगडी चिंचवडमध्ये स्थित आहे. या उद्यानाचं टायमिंग सकाळी 12 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे आणि एंट्री तिकीट फक्त 10 रुपये पर पर्सन आहे. इथे तुम्ही बोटिंगही करू शकता आणि इथे संध्याकाळी लेझर शोही असतो. त्याची माहिती मी तुम्हाला थोड्या वेळात देते. पहिलं आपण बघूया की आम्ही इथे पोहोचल्यानंतर काय काय केलं. तर इथे बोटिंगचे दोन ऑप्शन आहेत, पॅन्डल बोट आणि मोटर बोट. दोन्ही बोटसाठी 50 रुपये पर पर्सन फीज आहे. यामध्ये आपण 15 मिनटं बोटिंग करू शकतो. तर मस्तपैकी बोटिंग केल्यानंतर आम्ही तिथूनच जवळ असलेल्या, म्हणजे तिथूनच अप्रॉक्सिमेटली 1.5 किलोमीटरवर असलेल्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी उद्यानात गेलो. या उद्यानाचं खास आकर्षण म्हणजे तिथे असणारा स्कायवॉक. आता स्कायवॉकमध्ये काय आकर्षण, तर त्या ब्रिजवर असणारे लायटिंग्स. इथे हे लाईट्स सतत चेंज होत असतात आणि इथे दिसायला फारच छान दिसतं. ज्यांना वॉक करण्याची आवड आहे त्यांच्यासाठी हा बेस्ट स्पॉट आहे. हा पुण्यातला पहिला स्कायवॉक ब्रिज आहे आणि याची एंट्री फीस फक्त 20 रुपये आहे. हे सकाळी 10 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत ओपन असतं, पण इथे येण्याची मजा ही खरी सनसेटनंतरच. इथे एन्जॉय केल्यानंतर आम्ही परत आलो बर्ड व्हॅली उद्यानला, ते म्हणजे लेझर शोसाठी. लेझर शो संध्याकाळी 7:30 वाजता चालू होतो. 7:30 ते 8 असं अर्धा तास असतो आणि याचे तिकीट विक्री चालू होते 7 वाजून 5 मिनिटांनंतर. या लेझर शोमध्ये तुम्हाला PCMC आणि छत्रपती संभाजीराजे या विषयावरती 15 मिनिटाची एक शॉर्ट फिल्म दाखवली जाते. हा लेझर शो अगदी बघण्यासारखा होता आणि तेही फक्त 20 रुपयामध्ये. तर अशा प्रकारे आमची संध्याकाळ पिंपरी चिंचवडमध्ये खरंच खूप छान गेली आणि तेही फक्त 50 रुपयामध्ये. तुम्हाला हे इव्हनिंग प्लॅन आणि हे स्पॉट्स कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.